तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या SSNच्या प्लॉटमध्ये आहे. प्लॉटवर आलो आहे आपण. तर फेलफूट किंवा वांज आपण म्हणतो, हे नक्की काय? फेलफूट काढायची चालू आहे किंवा वांज काढायची चालू आहे आपण म्हणतो, नक्की काय ते तो तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर वांज म्हणजे काय की ज्या काडीला, आता ही काडी आहे, ह्या काडीला घड नाही किंवा द्राक्षाचा घड जो आपण म्हणतो तो नाही, त्याला वांज म्हणतात किंवा फेलफूट म्हटलं जातं. जी काडी फेल आहे त्याला फेलफूट म्हटलं जातं. तर ही काढतात म्हणजे नक्की काय करतात, तर आता तुम्ही बघू शकता की ह्या काडीला इथं घड आहे पाठीमागं, ठीक आहे. तर आता ह्या डोळ्याला घड नाही, हा डोळा पुसून घेतला जातो. आता इथं ह्याला घड आहे, हा ठेवला जातो, ह्याला पण आहे, ह्याला पण आहे. तर सध्याची मालाची परिस्थिती कमी असल्यामुळं किंवा झाडांवर माल कमी असल्यामुळं आता आपण हाय ते होते तसे तीन घड ठेवलेत, एक, दोन आणि हा तिसरा. आता इथं वर काडी फेल आहे, तर हे आपण काढून घेतोय. डोळा फेल आहे, काढून घेतलं. इथं का आहे का नाही, चला तर आपण हे काढून घेतो. आता तुम्ही बघू शकताय की ही जी सपकिंग आहे तर सपकिंगमध्ये निघलेला घड आहे, पण ज्याच्या वरचं जी दोन डोळा आहेत ती फेल आहेत. जसं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आपण व्हिडिओ पोस्ट केला होता की छाटणी कशी केली पाहिजे किंवा काय पद्धतीने केली पाहिजे, किती डोळं ठेवून छाटलं पाहिजे. त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही बघू शकताय की हे बघा, पुढचं जे दोन डोळा आहेत ते अगदी फेल आहेत. हे बघा, सपकिंगचा फुटला आहे त्यात घड आहे, त्याच्या मागचा डोळा फुटला आहे त्यात घड आहे, हो त्याच्या मागचा हे तिसरा आहे घड आहे. तर अशा पद्धतीनं वांज काढली जाते, फेलफूट काढल्या जातात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा. धन्यवाद.